Amravati शहरातील सरस्वती कॉलनी येथील श्री रुक्मिणी द्वारकाधीश आध्यात्मिक संस्कार केंद्र इस्कॉनतर्फे 7 सप्टेंबर रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाचा प्रारंभ श्री बलराम जयंतीच्या पवित्र पर्वावर नंदोत्सव या भागवत कथा अमृताने झाला. या दिवशी संपूर्ण दिवस श्री रुक्मिणी द्वारकाधीश यांचे विशेष शृंगार दर्शनासाठी सर्व भक्तांकरिता खुले ठेवण्यात आले होते. सायंकाळी 5 वाजता टोपेनगर येथील राधा भजनी मंडळीच्या वतीने भजन संध्यामध्ये ईश्वरी भक्तिगीतांचे एकापेक्षा एक सरस भजनांचे सादरीकरण करण्यात आले. अमृता देशमुख व त्यांच्या सहकाऱ्यांनी यावेळी कर्णमधुर भजनांची मालिका सादर करीत या प्रसंगी उपस्थितांना मंत्रमुग्ध केल्याचे दृश्य यावेळी दिसून आले. भगवान श्रीकृष्ण यांच्या जीवन कार्यावर आधारित भजनावली यावेळी उपस्थितांच्या आकर्षणाचे केंद्र ठरले होते. श्रीकृष्ण लीलांवर आधारित भजन संध्या, हरेकृष्ण महामंत्र, श्री रुक्मिणी द्वारकाधीश यांच्या महामंत्रांचा सामूहिक जप, श्रीकृष्ण जन्मोत्सव, 56 भोग दर्शन, महाआरती, प्रसाद वाटप आदी कार्यक्रमात भाविक भक्तांनी सहभाग नोंदविला होता. इस्कॉनचे संस्थापक आचार्य AC Bhaktivedanta Swami Prabhupada यांच्या प्रेरणेतून दरवर्षी श्री रुक्मिणी द्वारकाधीश आध्यात्मिक संस्कार केंद्र येथील श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने स्थानिक परिसरात अनेक धार्मिक कार्यक्रम आदींसह पुष्प सजावट, रंगीबिरंगी फुग्यांची सजावट मनाचा वेध करणारे ठरले होते. Vidarbha news bureau, Amravati.